मोर्शी तालुक्यातील नेरपिंगळाई सर्वात मोठे गाव असून येथील लोकसंख्या 25 हजारांवर आहे. तसेच आजूबाजूच्या गावाची मुख्य बाजारपेठ असून या ठिकाणी आजूबाजूच्या गावातील नागरिक शासकीय, निमशासकीयसह इतर साहित्याची खरेदी, आरोग्यविषयक कामांसाठी येथे येतात. गावातील नागरिकांसह आजूबाजूला गावातील नागरिकांचे आरोग्य पूर्णपणे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रावर अवलंबून आहे. परंतु महिन्यांपूर्वी येथील महिला डॉक्टरचे आकस्मिक निधन झाल्याने येथील डॉक्टरचे पद हे रिकामे झाले व दुसरे डॉक्टर हे सुद्धा आरोग्य केंद्रात उपलब्ध नाहीत. बऱ्याच दिवसांपासून रजेवर आहे किंवा ते सुद्धा सतत गैरहजर राहतात. त्यामुळे येथील आरोग्य केंद्रात येणाऱ्या रुग्णांना मोर्शी, अमरावती किंवा खाजगी रुग्णालयात जावे लागते. गरोदर रुग्णांना अत्यावश्यक सेवेचे किंवा प्रसूतीच्या वेळेस डॉक्टर उपलब्ध नसल्याने बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागत आहे. मध्यरात्री कोणत्याही प्रकारची आरोग्यविषयक समस्या उद्भवल्यास मोर्शी किंवा अमरावतीशिवाय पर्यायच नसल्याने तसेच सध्या संपूर्ण नेरपिंगळाईसह जिल्ह्यात साथीचे रोग सुरू आहे. अशा वेळेस डेंग्यू, मलेरिया, स्वाईन फ्लूच्या सारख्या साथीच्या गंभीर आजाराचा गावात शिरकाव झाल्यास मोठी समस्या निर्माण होऊ शकते. अशी वेळी येऊ नये यासाठी नेरपिंगळाई येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात तात्काळ आरोग्य अधिकारी यांची नेमणूक करण्यात यावी. यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडमसोबत फोनवर चर्चा करून उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमरावती जोशी साहेब, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर आसोले यांच्यासोबत चर्चा करून निवेदन देण्यात आले. यावेळी सोनाली नवले, माजी उपसभापती, पंचायत समिती मोर्शी ह्या आक्रमक झाल्या तेव्हा अमरावती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर आसोले यांनी 5 तारखेपर्यंत कंत्राटी डॉक्टर उपलब्ध करून देणार असे आश्वासन दिल्यानंतर समाधान व्यक्त केले. यावेळी कल्पना पाकोडे, विधानसभा प्रमुख, तिवसा भाजप, प्रमोद घाटे, युवा शक्ती ग्रामविकास संघटन जिल्हा उपाध्यक्ष तथा पत्रकार अन्सार कुरेशी, ग्रामपंचायत सदस्य रुपेश गणेश, ग्रामपंचायत सदस्य सूरज कुडसंगे, ग्रामपंचायत सदस्य नेरपिंगळाई उपस्थित होते.